नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकीय पटलावर बघा, रोज नवनवीन घटना घडत आहेत. काल rashtrawadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार अशी बातमी आली. रात्री उशिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार आणि थोरात हे भाजपमध्ये जाणार अशी बातमी आली. त्यांनी इन्कार केला आहे, पण कसं होतं, मोठा राजकीय निर्णय घेण्यापूर्वी सगळेजणच इन्कार करत असतात. तर ही झाली पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, कसं काय पाटील बरं आहे का? कसं काय पाटील बरं आहे का? हिंदुत्ववाद्यांच्या ईश्वरपूरचे जयंतराव पाटील साहेब जंगी राजकीय फडात थोडा वेळ झाले होते गायब. मोदीजी भेटले, शहांना भेटले का जुळणी केली? कल्पनेनंच शिल्लक राष्ट्रवादीची पुन्हा फाळणी झाली. पाटील चुकले, पाटील हुकले, मीडियाची बोंबाबोंब. बारामतीच्याच बुडाखाली तर नुसता आगडोंब. पाटलांसारखा राजकीय नेता प्रत्येकालाच हवा आहे. सुप्रियाताईंसाठी मात्र भाजपचा हा डाव नवा आहे. आधीच बारामतीच्या तलावानं तळ गाठलाय. ऐका, आधीच बारामतीच्या तलावानं तळ गाठलाय, त्यातच अदृश्य शक्तीनं आता गळ टाकलाय. मज्जा आली. कसं काय पाटील बरं आहे का? देवाभाऊकडं निघालात, खरंच ते खरं आहे का? मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा छोट्याशा मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.